मंडळी नमस्कार. मंडळी, देशातल्या महत्वाच्या राज्य असणाऱ्या बिहारची निवडणूक येत्या येत्या नोव्हेंबर महिन्यामध्ये होते, कारण बावीस नोव्हेंबरला बिहार राज्याची जी विधानसभा आहे तिची मुदत संपते आहे आणि त्यापूर्वी नवीन विधानसभा अस्तित्वात येणं आवश्यक आहे. त्यामुळे बावीस नोव्हेंबर पूर्वी बिहार राज्याची निवडणूक होईल, विधानसभेची निवडणूक होईल हे निश्चितपणे आहे. काल परवा दोन दिवसामध्ये मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी बिहारचा दौरा केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी सगळं संपूर्ण जी निवडणुकीची तयारी आहे याचा आढावा घ्यायचा प्रयत्न केला. आपल्याला माहिती आहे की बिहार राज्याची निवडणूक अनेक कारणाकरता गाजते आहे, विशेषतः ती एस I R मुळे गाजते. एस I R म्हणजे काय, तर निवडणूक जी मतदार यादी जी असते त्या याद यादीचं सखोल पुनर्निरीक्षण, म्हणजे यादी पूर्णतः नव्याने तपासून ती तयार करणे, या पद्धतीचं काम त्यांनी जाहीर केलं. त्याच्यावरती बराच बवाल झाला, विरोधी पक्षांनी बरीच राळ उठवली, बरेच आरोप केले. मात्र या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाने आपला जो कार्यपद्धती होती ही सुरूच ठेवली आणि शेवटी विषय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेला. सर्वोच्च न्यायालयाने आधार कार्डसह काही अन्य ओळखपत्र जी आहेत ती ग्राह्य माना असा आदेश निवडणूक आयोगाला दिला आणि त्याच्यानंतर सगळा विषय जो आहे तो पूर्ण करण्यात आला. म्हणजे निवडणूक यादी अंतिमतः जी जाहीर झालेली आहे त्याच्यामध्ये सत्तेचाळीस लाख मतदारांची जी नावं जी आहेत ती कापण्यात आलेली आहेत, हे आपण सगळं वाचलेलं आहे, पाहिलेलं आहे. आता ह्या पार्श्वभूमीवरती निवडणूक होते आहे. याच्यामध्ये <clears throat> निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेतली, म्हणजे ज्ञानेश कुमार यांनी पत्रकार परिषद घेतली आणि नव्या कार्यपद्धती लागू करण्याच्या संदर्भामध्ये काही गोष्टी सांगितल्या. त्या नव्या कार्यपद्धती काय आहेत, तर निवडणूक आयोगाकडे मतदार म्हणून नोंदणी केल्यानंतर पंधरा दिवसामध्ये त्याला त्याचं ओळखपत्र मिळणार आहे, म्हणजे मतदाराला त्याचं स्वतःचं असं ओळखपत्र जे आहे ते मिळणार आहे. साधारणपणे नव्वद हजारच्या आसपास मतदान केंद्र आहेत आणि ही मतदान केंद्र वाढवण्याच्या संदर्भामध्ये प्रयत्न सुरू केलेले आहेत. म्हणजे सध्या मतदान केंद्र जे आहे ते पंधराशे मतदारांचं आहे, ते बाराशे म्हणजे संख्या कमी, तीनशेनी कमी करण्याचा विचार केला. याचाच अर्थ मतदान केंद्र वाढतील आणि त्यामुळे निवडणूक अधिक सोपी होईल. मतदानाची जी गर्दी होते संध्याकाळी शेवटच्या क्षणाला ती होणार नाही असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. आणि ही जी कार्यपद्धती त्यांनी लागू केलेली आहे याच्या संदर्भामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की हे हळूहळू देशभरामध्ये पण लागू करण्यात येईल. आता ही जी काय कार्यपद्धती निवडणूक आयोग लागू करत आहे त्याचा परिणाम किती होणार आहे आत्ताच्या घडीला आपल्याला माहिती नाही. विरोधी पक्षांनी जे आरोप केलेले आहेत त्यावरती निवडणूक आयोगाने काय पावलं उचललेली आहेत हे देखील अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र एक गोष्ट नक्की आहे की विरोधी पक्षांनी जितके गांभीर्याने आरोप केले तितक्या गांभीर्याने निवडणूक आयोगाने ही जर निवडणूक घेतली, प्रत्येक निवडणूक घेतली तर निवडणुका ह्या अत्यंत सुलभ आणि चांगल्या पद्धतीने पार पडतील.